नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना दही भेंडी दाखवते साध्या आणि सोप्या पद्धतीत. चला मग साहित्य दाखवते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दही भेंडी. त्याच्यासाठी बघा मी पाव किलो भेंडी घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हे सगळे ना मी अर्धा अर्धा चमचा मसाला घेतले आहे. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद आणि तिखट मसाला. आणि फोडणीसाठी मी जिरं घेतलेलं आहे, एक वाटी दही, मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलं आहे मी किसून आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. हे बघा आता ही भेंडी कापायची कशी ती मी तुम्हाला दाखवते. आणि ही बघा ही भेंडी कुठली आहेत माहिती आहे का, गावठी भेंडी आहेत बघा. आता गावठी बाजारात आमच्या वाशिंदला ना असा भाजीपाला यायला लागलेला आहे. बघा किती छान भेंडी आहेत. ही मी पाव किलो भेंडी आणलेली आहे. आधी पहिलं मी हे बघा हे दोन्ही साईडने असं काढून घ्यायचं आणि खराब बिराब असतील ना म्हणून आपण असं बघा असं चेक करून घ्यायचं, काय नाही खराब आहे. बघा किती छान आहे भेंडी. हे बघा अशी करून घेते मी. बघा मी पॅनमध्ये ना तेल टाकलेले आहे, जरा जास्तच तेल टाकलेले आहे मी. भेंडी ना याच्यामधून मी चांगली तळून काढणार आहे. आता ही बघा ही भेंडी टाकते. हे बघा चांगली मस्त परतून घ्यायची तेलामध्ये. ही बघा भेंडी मस्त परतून घेतली आहे मी. आता ही भेंडी ना मी काढून घेते. ही बघा भेंडी मी काढून घेतलेली आहे. बघा किती मस्त झाली भेंडी. आता मी त्याच पॅनमध्ये तेल टाकलेले आहे आणि आता मी कांदा टाकते. हा बघा कांदा टाकते, मिरची टाकते, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि आलं पण टाकते आणि कढीपत्ता पण. आणि हे चांगलं मी परतून घेते. हे बघा आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकते, कारण ना कांदा चांगला मऊ होण्यासाठी ना मीठ टाकते चवीनुसार. आणि तुम्ही ना अशी भाजी बनवून बघा, एक नंबर होते. कारण ना आपण रोज रोज भाज्या बनवतो ना, मग वेगळं काहीतरी थोडंसं करायचं, म्हणून तुम्ही ही भाजी बनवून बघा किती मस्त होते. मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता श्रावण पण चालू आहे म्हणून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या अशा बनवून खायच्या, मस्त वाटतात. आणि उपवास पण आहे. हे बघा मी जिरं टाकते थोडं, कारण मी ना जिरा पावडर वापरणार आहे, पण मी थोडंसं फोडणीला जिरं टाकते, छान लागतो जिरं मग. हे बघा हे सगळे मसाले घेतलेत ना, हे टाकते मी आता आत.
हे चांगले मी परतून घेते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकते, कारण मसाला शिजायला पाहिजे ना, म्हणून थोडंसं टाकणार आहे. हे बघा, अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलेले आहे, कारण ना मसाले चांगले शिजायला पाहिजे म्हणून. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकते. हे बघा, छान लागते, तुम्ही टाकायची. आता अशा ग्रेव्हीच्या भाज्या वगैरे बनवायच्या असेल ना तर कसुरी मेथी वापरायची. किती कलर छान आलाय बघा. हे बघा, एक वाटी मी दही घेतलेलं आहे आणि आंबट दही नाही आहे जास्त. आता हे मी चांगलं फेटून घेते आणि तुम्ही अशी भाजी बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. आता हे चांगलं मी फेटून घेणार आहे. हे बघा, दही चांगलं मी फेटून घेतलेलं आहे. बघा किती छान झालेली आहे ग्रेव्ही. बघा, तुम्ही अशा पद्धतीत भाजी बनवाच नक्की, किती मस्त लागेल बघा, छान लागते भाजी. तुम्हाला पण आवडेल, तुमच्या मुलांना पण आवडेल. आता जरा उकळी आली ना की मी भेंडी टाकते. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ही भेंडी टाकते. तुमच्याकडे जर गावठी भेंडी नसली ना तरी बाजारची असली तरी पण चालते, कारण मला ती मला बाजारात गावठी भेंडी दिसली म्हणून मी घेतली. साधी भेंडी असली तरी पण आपली चालेल. हे बघा किती मस्त भाजी झाली बघा, एक नंबर. हे बघा, दही भेंडी तयार झालेली आहे. आता मी याच्यावरून कोथिंबीर टाकते. हे बघा, मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि दही भेंडी तयार झालेली आहे. बघा किती छान कलर पण आलेले आहे. हे बघा, एक नंबर आणि पटकन होणारी रेसिपी आहे. जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक पण करा. ही बघा, दही भेंडी तयार झालेली आहे. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.